बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुरुंदवाड येथील सिद्धार्थ चौकात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वय 26 या तरुणावर तीन अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एकमेकांकडे रागावून बघण्याच्या क्षुल्लक कारणावरून खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणांवरून वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत काहींनी त्याला कुरुंदवाडमधील खाजगी रुग्णालयात नेले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी मिरजमधील मिशन हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी 3 पथके रवाना केली आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपअधीक्षक समीर सिंग साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तपास अधिकारी फडणीस हे पुढील तपास करत आहेत. हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.